नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज सकाळी पावणे नऊ वाजता शौर्यला आम्ही बस स्टँडवर सोडून आलो.
आणि त्या आणलेलं नाव मोठी तिथं ठेवली पण
त्याची सकाळी लवकर शाळा असते. त्यानंतर आम्ही दवाखान्यात गेलेलो. आमच्या आत्तींचा हात दुखत होता, त्यामुळे दवाखान्यात गेलेलो. त्यावेळी इथे बाजार भरलेला आहे बघा. आणि वेदिका कॅडबरी खाते. घरी आल्यानंतर वेदिकाला फिंगर चिप्स बनवून दिलेले बघा, ती सॉससोबत खात आहे, तिला ते खूप आवडतात. त्यानंतर तिने थोडा झोका खेळला. इथे जवळच आम्ही झाडाला झोका बांधलेला आहे. शौर्य इथे त्याला दोन वेगवेगळी चॉकलेट दिलेली, तर तो कोणतं आत्ता खायचं म्हणून तो तसं म्हणत आहे. त्याचं कंपास थोडंसं तुटलेलं, त्यामुळे मी ते फेविक्विकनं जोडून दिलं. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. आज आम्ही शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवत आहोत. इथे बघा मी लसूण सोलून घेतलेला आहे, कोथिंबीर, टोमॅटो, त्या टोमॅटोची प्युरी करून घेतली, खोबरं आणि लसूण भाजून घेतला. त्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकली त्यामध्ये. ते व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये चटणी, शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं, कढीपत्ता टाकलेला, मोहरीची फोडणी दिलेली आधी. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत ते तसंच थोडं ठेवलं. त्यानंतर त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्या चिरून ठेवलेल्या आणि आपल्याला हवं तेवढं मी पाणी ओतून घेतलेलं आहे. किती छान कट आलेला आहे बघा. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं आणि नंतर कोथिंबीर टाकलेली आहे. इथे वेदिका मला फोन मागत होती. घरात एकच फोन आहे, त्यामुळे मुलं खूप दमवतात फोनला. त्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजता ज्ञानेश्वरांची मालिका लागते, ती आमच्या सासूबाई आणि मुले पाहत होती. ज्ञानेश्वर माऊली यावेळी म्हणतात की गडबडीने घेतलेला कोणताही निर्णय आपल्याला धोक्याचा ठरू शकतो, असे ते सांगत होते. त्यानंतर मी शौर्यला जेवण चारलं आणि तो मला स्कूल त्याला स्कूलमध्ये बुक भेटलेला आहे त्याविषयी सांगत होता. आणि वेदिका बघा खेळते. त्यानंतर आम्ही जेवण केलं. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.